अहो आम्ही कामच तसं करतोय आता. आमचं आहे ना आता जवळजवळ 10-12 लाखाचा टावका आहे, टावका.
10-12 लाखाचा.
हा, असं कामच तसं करणार आहे आम्ही. एकटी 10-12 लाख रुपये भेटणार आहोत. आईला करण्या या बायकोचा लय ताप असतो बा.
अ,
इथं घरी होती तवा ताप, आता बाय भावाकडे गेली तवा बी ताप. अरे नुसतं डोक्याला ताप असतो बा. हे बघ आता भावाकडे गेली तरी काय म्हणती, मला 10-12 हजार रुपये पाठवा, फोन पे करा, मला आहे ना शॉपिंगला पैसे नाही, शॉपिंग करायची.
काय?
आता माझ्याकडे तर एवढे पैसे नाही, कुठून पाठवायचे तिला सांग बरं.
नाही ह्या कारणामुळे मी लग्न करीत नाही. लग्न केल्यावर लई अशी उलटी पालटी कामं करायला लागतात. पैसे द्या ना आमकं द्या.
अ पिंटू शेट इकडे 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 येणार आहो.
काय रे, मी इकडे यायचं का तू इकडे यायचं?
सॉरी पिंटू शेट आहे ना, एक 10-12 हजार रुपये द्या ना उसने.
काय? 10-12 हजार जा की तू सरपंचाला माग की.
हा
हा वारा शहाण्यानं पैशाची गरज लागली का पिंटू शेटकी आता, आणि नाही त्या टायमाला सरपंचाच्या मागं फिरता बरं तुम्ही. जा ना तुमच्या सरपंचाक.
अहो पिंटू शेट, अहो पैसेच मागितले, दुसरं काय मागितलं जाऊ.
हं.
पैसेच माग. थांबणार 2 मिनिटं. हा कोमल बोल ना. हा काय बबलू आला काय? बर बर बर, आलो आलो लगेच आलो मी. अगं एक तर 4-5 वर्षाने तू आपल्या घरी आला, एवढी वर्ष काय गाठ नाही बेट नाही. हा चाल चाल, मी आहे ना त्याला काहीतरी खायला घेऊन येतो येताना. हा ठेवू का? हा हा आलो लगेच आलो.
हो पिंटू शेट, कोणता बबलू आहे?
बाच आहे माझा बारका, तुला काय करायचं रे?
करण्या पिंटू शेटचा भाचा आलाय,
हा. बबलू.
बबलू.
ए,
चल करण्या, आपल्याला गरज होती 10-12 हजाराची, पण आता 10-12 हजार नाही, 10-12 लाखाचा टाऊक आहे मस्त.
हा. हा. कस काय?
अरे पिंटू शेटचा भाचा बबलू, बबलूला मस्त पैकी किडनॅप करायचा आणि पिंटू शेटला फोन लावायचा, नाही तर पिंटू शेट तुमचा भाचा बबलू किडनॅप झालेला आहे, लवकरात लवकर 10-12 लाख रुपये आणून द्या आणि तुमचा भाचा घेऊन जा, नाही तर मग तुमच्या भाच्याच काय करणार आहे.
हा. हा. काय खरं नाही गुरुदादा, लईच भारी आयडिया राव तुमच्याकडे तर.
आयडिया कशी वाटली?
लय एक नंबर.
चल मग काय,
मला मी काय म्हणतोय, अहो त्याला खायला तर घेऊन जावं लागेल ना किडनॅप करायचं म्हणल्यावर.
अरे मग खायला घेऊन जाऊ ना, खायला त्याला असं किती लागणार आहे, 5-50 रुपयाचं.
किती? काय बोलता, एवढं बागड होय?
आणि मग
आपण त्या सरपंचाच्या गौरवला किडनॅप केलं तर त्याला किती खायला लागलं होतं.
अरे ते सरपंचाचा ते गौरव होता, हे पिटुकल्याला किती लागायचे तेव्हा.
हा का? चालते चालते.
खायला जाणार किती 5-50 रुपयाचं, पण आपल्याला 10-12 लाखाचा टाऊक आहे ना, विचार करणे अरे.
चला ना मग लवकर किडनॅप करू.
चल लवकर.
ओ गुरुदादा, ते पिंटू शेट फुगतंय, मग त्याचा बासा कसला असणार आहे?
काय रे? हा ते बी तसंच असेल.
हा मग त्याला काय करू आपण, पोंगाण्याचं देऊ दे कुरकुरे.
ए कुरकुर ऐका ना, माझं एक काम आहे तुमच्याकडे, चला ना, मला रानातलं जरा काम आहे.
चालेल की.
तुम्हाला 500-500 रुपये रोज देते, चला दोघं बी.
हे, हे, आम्ही काय
बरं 700 देते.
अहो आयशी वहिनी, आम्ही काय 700 रुपये रोजाचे गडी वाटतो का तुम्हाला?
अरे बाबा 800 देते, पण चला लय महत्वाचं काम आहे.
अजिबात नको तुमचा 700 नको. तुम्ही आता आहे ना 1000 रुपये जरी दिले तरी नको.
का?
अहो आम्ही कामच तसं करतोय आता. आमचं आहे ना आता जवळजवळ 10-12 लाखाचा टावका आहे, टावका.
10-12 लाखाचा?
हा, असं कामच तसं करणार आहे आम्ही. एकटी 10-12 लाख रुपये भेटणार आम्ही.
अयो, आज काय काम करणार आहे?
हो, तुम्हाला काय सांगू
अरे विचारलं आपले जनरल नॉलेज.
आहे, तुमचं जनरल नॉलेज तुमच्या पैसे ठेवा. आणि तसंही बी आम्ही एवढ्या हुशार लोकांच्या नादी लागत नाही. चल रे करणे,
चला.
म्हणजे मी हुशार आहे आणि हे अतिशहाणे.
ओ दादा, आता ना काय आपल्या फुकट एवढं.
खाऊ दे ना, खाऊन खाऊन किती खाणार आहे तवा.
बर चालतंय.
50 रुपयाचं काय ए, ए, अरे काय ए?
ए ए, ते तुम्हाला आहे ते,
यार खाऊ द्या, अरे खाऊ द्या ना मग.
अजिबात
ते तुम्हाला आहे, ते बबलूला आहे.
मग बबलूला का ये
ए, ए, ए,
तिकडे बबलूला द्या ना तर टबलूला द्या. आम्हाला काय करायचंय?
करण्या, सांगू नको ना, सांगू नको.
हा बबलू सांगायचं.
ए बांड्या, एवढे कसे हावरे रे तुम्ही?
काय झालं?
चला भाऊकी.
अरे तुम्ही काही दोन बॉब्या खाल्ल्या तरी चालेल, आमच्या गटुडे. चला आपण गटुड्याचं घालू आणू परत.
चल.
चला.
भाऊकी पाऊस उघडला, चालायचं का?
हा जाऊ मग. आणि काय काय थांबून काय करणार आहे इथं नाही का?
चला मग.
चला.
Ayashu
बंड्या तुला शोधत होते.
कुठे निघाली? मी सापडलो, मी सापडलो.
ए भावकी काय?
हा. नाही Ayashu, आम्ही तुझ्यासाठी एक गिफ्ट आणले.
हा काय?
हे बघ पोंगे, खा खा खा.
अरे बंड्या, मी काय लहान लेकरू आहे का पोंगे आणले?
हा, मग दोन का?
हा, प्रेमाने द्यायलोय, खा खा खा.
हा बरं.
हा
हा का पाळला. आईला. धर.
खाली काय आला पाडायचं भावकी?
नाही खात्यात ना खाली पडलेलं मी.
हा, खात्यात
ए ऐका, मला काय म्हणायचंय, पाऊस पडलाय आणि माझ्या रानात ठिबकची पाईप तशीच आहे, मग तेवढी पाईप गोळा करायची. चला ना तुम्ही दोघं करणार?
करणार ना गोळा, तुझं काम नाही करणार तर कुणाचं करणार? हा
अरे
भावकी पैसे नाही द्यायचे ते.
देणार ना, जाऊ दे, 1 रुपये देऊ नाही तर 2 रुपये देऊ, करायचं.
2 रुपयात काय होते आजकाल? हा?
ए 2 रुपये नाही, 500-500 रुपये देते तुम्हाला.
मग हा मग ठीक आहे.
नाही नाही Ayashu, 500 500 नाही, 300 300 रुपये दे आम्हाला.
मग 300,
भावकी मी नाही करणार 300 रुपयात.
बरं माझे 300 रुपये तुषारला देऊन टाक.
मग 300 रुपये द्यायचे नाही याला,
हा मी फुकट करतो.
हा मग करेन.
म्हणजे ह्याचे 300 माझे 300 तुषारला.
600 याला द्यायचे आणि तू फुकट करणार.
हा मी फुकट करणार.
हा बरं ठीक आहे, जमतंय मला. तुम्ही काय करा, रानात पुढे जा, मी तुम्हाला पाणी घेऊन येते तोवर.
हा
खायला बी घेऊन या.
हा, धरा की.
ए, आमचंच आहे ते.
अरे हे खात खात जा ना, मी डबा आणते मागून.
नाही नाही, हे तुला प्रेमाने दिले आम्ही, खा तू.
राहू द्या.
धर रे.
नाही नाही खा खा. हा ये
हा बरं जा तुम्ही रानात, मी आणते पाणी आणते.
बर चला.
चला भाऊकी. हा खायला घेऊन ये पण लवकर.
हा आणते आणते. काम झालं माझं.
पाऊस तर मोकार फुटलाय.
अरे अरे काय बारीक पोरासारखं खाताय रे तुम्ही?
अ सरपंच, अहो बारीकच आहे ना आम्ही आता.
बारीकच आहे का?
हा.
बरं ठीक आहे, चालतंय. ऐक ना, अरे लय पाऊस फुटलाय, कांद्याचे आरण झाकायचे आणि भुईमुगाच्या शेंगा आहे ना बाहेर वाळायला टाकल्यात, तेवढे ना कागद टाकायचे त्याच्यावर.
हा.
चला बरं पटक्यानी.
अ सरपंच, अहो इथं चाललंय काय तुमचं काय?
काय चाललंय?
अहो, काय असले काम करीत असतो का आम्ही?
मग कसले कामं करताय? अरे मला माहिती आहे तुम्ही असं काय ऐकणार नाही. तुम्हाला आहे ना रोख 500-500 रुपये देतो, चला.
अ सरपंच, अहो हे असली छाटछूट काम असं छाटछूट किमतीत करीत नसतो आम्ही. आम्ही आता असे मोठे काम करीत असतो आम्ही.
कसली मोठी कामं करताय?
तुम्हाला नाही कळणार ते. करण्या काय यांना यांना काय करायचं रे, चल तू आपलं.
अरे ऐका ना, ए अरे 600 देतो ना.
नको.
आता हे मलाच करावं लागेल.
हो गुरु दादा, त्या बाबल्याला या बोब्या पुरायच्या नाही.
काय रे?
अजून काहीतरी गुळच्या आणा बाहेर, तू चॉकलेट आणा बाहेर खायला त्याला.
अरे ह्या मस्त होत्या ना बॉब्या करण्या, जर कमी पडलं तर मग आणू समजा नंतर.
या बघा, पिशी आणली, पिशी दोरी आणली, पिशीत भरायचा, पिशी बॅन बांधायची आणि घेऊन जायचा.
चालेल. होय.
त्याला आज पद्धतशीरच किडनॅप करायचा.
पण करण्या कुठे ठेवायचं त्याला किडनॅप करून?
ते वाड्याच्या कडेला पांदीला आपल्याला पैसे भेटले की द्यायचं सोडून.
हा चालेल, ठीक आहे. हा चालतंय, डन.
हा हा बारा आवाज.
बोलून घेतो बाहेर. बबलू,
ए बबलू, बबलू बाहेर ये की.
ए बबलू बाहेर ये ना.
आला आला आला, आवाज येतो, आवाज येतो, आवाज येतो,
हळू ना, तो बसाड्या आवाजाने लेकरू घाबरेल ना.
आवाज येतो. तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
बबलू बाळा बाहेर ये रे, बघ काकांनी काय आणलंय तुझ्यासाठी.
आला आला, आवाज येतो, आवाज येतो, आवाज येतो, पायाचा आवाज येतो. आला आला आला, आवाज येतो.
य य य.
या या या. ए गुरु दादा, हे कोण आहे?
आईला, करणे हे बबलूचे पप्पा नाही वाटत.
बबलूला बाहेर आला सांगा ना.
बबलूचे पप्पा, बबलूला बाहेर पाठवून द्या ना.
बबलूला बाहेर लावा ना.
हा.
मीच आहे.
अहो बबलूचे पप्पा, बबलूला बाहेर पाठवून द्या, आम्ही त्याला खाऊ आणलाय.
आओ हा, ए,
बबलू मीच आहे.
नाही?
आपली टिंगल तर नाही ना करीत?
हा ना राव.
आओ आमची टिंगल नका करू.
ते
आओ तुमचा मुलगा बबलू बाहेर पाठवा ना त्याला.
हा
मीच आहे, मीच.
हा
मीच आहे बबलू.
तुम्ही बबलू आहे?
ते पिंटू शेटचा भाचा बबलू तुम्हीच आहे का?
मीच. हा.
अयो पिंटू शेटच्या बहिणीचं पोरग एवढं मोठ.
करण्या.
पळा. हो गोळू दादा, त्या बबलूला किडनॅप करण्यासाठी मी पिशी नेली.
अयो.
म्हणलो त्याला असा पिशीत भरावा आणि असा पाटकुळी टाकावून घेऊन जावा. बघितलं तर एवढा मोठा तो बबलू, डोल्याची डोल्या.
आईला, अरे अवघड आहे करण्या.
ऐला
त्या बबलूला आहे ना मला किडनॅप करावं, पण त्यानेच आपल्याला किडनॅप केला असता.
मग असा उचलला असता तुम्हाला ना, असा उचलला असता मला.
वाचलो बाबा, आपल्यालाच खांद्यावर टाकून नेलं असतं त्याने.
ऐला बरं ते जाऊ द्या, तुमच्या घरच्या पैशाचा बंदोबस्त कसा लावायचा आता?
चल. आईला ते राहिलं नाही का.
Ayashu वहिनी, ओ Ayashu वहिनी
हा
काय रे Golya?
इकडे इकडे.
त्यांच्या काम आहे, मागाशी काम होतं ना त्यांच्या काम का त्यांच्या.
बरं Ayashu वहिनी, आम्ही येतो रानात कामाला, तुमचं काय काम असेल तर सांगा.
हा. नाही नाही, माझं काम झालं आता, मी दुसरी माणसं लावले.
हा
होय.
हा,
दुसरी कोण लावली अशी? कोण भेटली तुम्हाला?
हा
बंड्या आणि दुसऱ्या भाऊकी.
त्यांच्यापेक्षा कमी करतो. तुम्ही 800 म्हणला होता ना आम्हाला पण, त्यांना पण 800 दिला असेल, आम्ही 700 करतो.
हा.
अरे तुम्ही 700 काय, तुम्हाला मला आता 200 द्यायला बी परवडायचं नाही, कारण आधीच ते काम करते ते. आता आता नाही माझ्याकडे काम.
बरं Ayashu वहिनी ऐका ना, आता जरी तुमच्याकडे काही काम नसलं तर उद्या परवा काही काम असेल ना?
नाही नाही, मला नाही परवडायचं तुमच्यासारखे लाखोनी पैसे कमावणाऱ्या पोरांना काम द्यायला, नाही परवडायचं रे.
हो बरं Ayashu वहिनी ते लाख सोडा ना आता.
हा हो.
आता आम्ही तुम्ही देईन त्याच्यावर काम करतो राव.
नको नको नको, 10-12 लाखाचा टवका आहे तुमच्याकडं, आपल्याला नाही जमायचं तुम्हाला काम द्यायला. तुम्ही मोठी माणसं, गरीबाकडे कुठं काम करता. जाऊ दे, चला येऊ का मी, दुसरीकडे बघा.
हा ये.
अयो या Ayashu वहिनी पण नाही काम दिलं, आता काय करायचं?
बरं चल पुढे बघू.
चला.
त्याच्यामुळे मी काय म्हणतोय तुम्हाला माहिती आहे का, आता विरोध आपला गावात आहे हो, पण आता झेडपीच्या साहेबांसमोर आमदारांसमोर आपल्याला थोडक्यात दाखवता येणार आहे. गावातली कामं आपल्यालाच करायची ना. तर मग तुमच्या कानावर घातलं बुवा की बा तुमच्या वार्डातली कामं होत्या आणि आमच्या वार्डातली कामं होत्या, तर तुम्ही या माझ्याबरोबर.
नाही बरं झालं का नाव घातलं, नसतं सांगितलं तर मग बघितलं असतं विरोध कसा करायचा त्याला. ती
सरपंच काय काम असेल तर सांगा ना.
काय काम आता काय काम आहे तेव्हा?
ते तुमचं काम होतं ना, कांद्याची आरण झाकायची, भुईमुगाच्या शेंगा वाळायला टाकायच्या.
अरे ते झालं, कांद्याच्या आरण झाकून झाली, भुईमुगाच्या शेंगा पण वाळायला टाकल्या होत्या, त्या पण भरून झाल्या, तर कागद टाकलाय त्याच्यावर.
हा. मग दुसरं काहीतरी काम असेल तर सांगा ना.
दुसरं तर काही काम नाही रे सध्या.
बघा असेल काहीतरी.
तुमचं कसं आहे माहिती आहे का, जेव्हा लोकांना गरज असेल ना माणसाची तेव्हा तुम्ही नाही म्हणता, आणि जेव्हा लोकांना गरज नसेल ना तेव्हा तुम्ही बरंच मागे लागता, काम सांगा काम सांगा.
सरपंच पैशाची लय गरज आहे हो, म्हणून म्हणतोय.
कसं आहे माहिती का सरपंच, यांची सगळी कांड करून झाली का मग ही कामाच्या मागं लागतात.
हा ना, मगाशी मी म्हणलं अरे काम आहे चला तुम्हाला पैसे देतो, नाही नाही म्हणले आम्ही काही कामं नाही करीत म्हणले.
त्याचा त्यांना लय कांड करायचा खा हे.
बर काय करता ते कामाचं?
बरं जाऊ द्या. एक काम करा, रानात जा आणि तुम्हाला जे वाटेल ना ते काम करा.
हा बरं बरं चालेल ठीक आहे.
हा
पिंटू शेट तुमचा भाचा लयच बारीक आहे हो.
काय? बारीक बारीक आहे का त्यो? अरे ग्रॅज्युएशन झालंय त्याचं, 21 वय आहे.
ते कळलं पण उशारात कळलं.
हा.
म्हणजे?
नाही काय नाही, तुम्हाला नाही कळणार, आम्हाला कळलं. बरं सरपंच येऊ का?
हा चालतंय.
हा चला.